मौजे आष्टेपोते रायघर तालुका सातारा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा संपूर्ण तीन कोटी पन्नास लाख रुपये खर्च पाण्यात. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. सचिन मोहिते जिल्हाप्रमुख शिवसेना सातारा जिल्हावरील रस्ता अवघ्या दोन ते तीन महिन्यापूर्वी झालेला असून पहिल्याच पावसात संपूर्ण रस्ता खड्डेमय झाला असून भ्रष्ट अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर मिलीभगतमुळे कोट्यावधी रुपयांचा चुराडा झाला आहे. यांना तात्काळ निलंबित करून ठेकेदारावरील काळ्या यादीत नाव टाका, अन्यथा अधिकारी यांना डांबर फासणार.
तो बसलेलाच आहे तो तिकडचा जो रस्ता आहे.
काय रे? हा नाही नाही रेकॉर्डिंग होऊ द्या, जनतेला कळू द्या साहेब काय चाललंय हे.
अरे ते राहू दे ना रेकॉर्डिंग. अरे ठीक आहे की
हा, डेप्युटी इंजिनियर आणि ज्युनियर इंजिनियर याला रिस्पॉन्सिबल आहेत की नाहीत?
आहे ना,
मग त्यांना पहिलं निलंबित करा. त्यांना अख्खा रस्ता खचतो. ठीक आहे, दोन खड्डे पडले, चार खड्डे पडलेत.
बरोबर आहे.
हा, अजिबात डांबराची थिकनेस कुठेही नाही. जी खडी वापरली ती ग्रेडनुसार वापरलेली नाही. क्वालिटी कंट्रोल विभाग तुमचा साहेब करतो काय? त्यांना काय तुमच्या असतात का नाही इन्स्ट्रक्शन्स? का पैसे घेतले की रिपोर्ट आले? ही पद्धत आहे का? रस्त्यात पहिल्या रस्त्यात हे चिखल असला, हे इकडे झालं ज्युनियर इंजिनियर आहे ना, काय झोपा काढत होता का तिथे? त्याला व्हिडिओ दाखव पहिला, व्हिडिओ दाखव रे आता, व्हिडिओ दाखव कसा रस्ता झालाय तो. का फक्त टक्केवारी घ्यायचं कळतं? सगळा टक्केवारीचा खेळ चाललाय. त्याला दाखव डेप्युटी इंजिनियर काय करतोय ते कळलं ना लोकांना. ह्याचाही फोटो घे, व्हिडिओ घ्यायचा, ह्याचा पण व्हिडिओ घ्यायचा आहे साहेबाचा.
तुम्ही याचा खुलासा द्या, काय केलंय ते, ते जाऊन स्वतः बघा आणि नंतर
काय रस्ता तुमचा आहे ना? मग काय झोपला होता रस्ता करताना? झोपा काढायला येतं इथं? अहो एवढे वर्ष झाले, एवढे सिनियर अधिकारी आहे तुम्ही, तुम्हाला स्वतःला प्रॅक्टिकली अनुभव पाहिजे ना. काय घंटा एक डांबर आहे काय याच्यात? चेष्टा लावली आहे इथं साहेबाची.
तुम्ही होता ना सुपरविजन करायला?
तुम्ही त्यासाठी तुम्हाला म्हणलं होतं तुम्ही साईटवर या माझ्याबरोबर. एक ठिकाणी खड्डा असताना साहेब चार ठिकाणी असताना आम्ही काय बोललो बोललो नसतो तुम्हाला. अख्खा रस्ता खचतो. हे डांबर टाकले का नाही टाकलं ह्याच्यात?
तुम्ही जाऊन तुम्ही जाऊन आजच्या आज बघून घ्या आणि सगळ्या लांबी आहे ते आयडेंटिफाय करून घ्या आणि सगळी लांबी आयडेंटिफाय करून किती लांबी भरत्या आणि किती लांबी करणं गरजेचं आहे त्याचा रिपोर्ट मला द्यायचा आत्ताच्या आता आणि मी उत्तर देतो.
मला एक सांगा फक्त, तुम्ही त्याचं रुंदीकरण किती घेतलंय, लांबी किती घेतले, इस्टिमेट आहे ना तुमच्याकडे? साडेसहा किलोमीटर त्या बोर्डावर लिहिलंय.
पण झाले किती काम?
आधी त्याच रस्त्यावर काम झालेलं आहे.
झालं ना पोगरवाडीपर्यंत काम?
पुढचं पुढचं काम करायचं अजून.
पोगरवाडीपर्यंत झाले की नाही काम? बरोबर आहे ना?
पुढचं काम करायचं.
त्या पोगरवाडीपर्यंत झालेल्या रस्त्याला तुम्ही बोर्डावर प्रॉपर लिहिलेलं आहे, त्याचं थिकनेस किती असायला पाहिजे, सिलकोट कितीचा आहे त्याचा, हा आहे ना, बरोबर आहे ना? त्याचं खाली तुम्ही फाउंडेशन पासून त्याला किती उचललंय वरती, सगळं त्याचा तुम्ही एक डिझाईनच लिहिलं त्याच्यावरती. अरे किमान लगा किमान त्याच्या पन्नास टक्के.
किती लांबी झाली? किती लांबी झाली?
तीनशे तीन तीन पाचशे.
तीन पाचशे. ही त्या लांबीतलंच आहे का? त्या लांबीतलं आहे.
हो, हे
मग त्या लांबीतलं जर आहे तर त्या लांबीमधला जुना रस्ता जो आहे आता करायचा आहे अजून, तो रस्ता कसा आहे?
तो चांगला आहे.
तो चांगला आहे, व्यवस्थित आहे. मग हे झालेलं कसं काय खराब झालं?
त्याला वाईटनिंग करायचं होतं, ते आता हे आता याच्यात वा कट करून आहे.
एक सांगा, याचं बिल काढलं का? काढलं ना
नाही नाही अजून करायचं.
साहेब? बिल काढलं असतं तर अवघड होईल ना. खरं सांगा, पैसे काढलेत का त्याला? मी तळापर्यंत जाणारा कार्यकर्ता आहे, तुम्हाला अभ्यास नसेल, मी मंत्र्याचा पीए होतो, मला यातलं घंटा सगळं माहिती आहे यातलं. मी कार्यक्रम लावतो म्हणजे लावतो, खोटं सांगायचं नाही. तुम्ही क्वालिटी चेक न करता, टेस्ट न करता दिले कसे पैसे?
नाही, त्याचं एस के एस के एम झालंय ना याचा?
हो, असं झालं.
किती झाले एस के एम? दोन पॉलिशिंग झालेलं आहे. ह्याचं हे झालंय का डांबराचं एस के एम झालंय का? तर तुम्ही आता जायचं आणि ते सगळे लांबे जे आहेत ते बघून घ्यायचं आणि ते साम सगळ्या लांब्याचं जे आहे ते रिपोर्टिंग मला दुपारपर्यंत करायचं आणि हे सगळं जे आहे ते रिलेट करून घ्यायचं. आणि साईड पट्टीमध्ये जिथं माती झाली ती साईड पट्टीवरची माती सगळी काढायची आणि त्याच्यात मुरुम भरायचा. त्या मातीमध्ये पाणी साठले आणि ते पाणी त्या डांबराच्या खाली गेले आणि त्या डांबराच्या खाली जाऊन सगळं खालचं लेअर पंक्चर झालं आहे, त्यामुळे हे
अहो सर, डांबर नाहीयेच, त्याचं जे थिकनेस आहे ना डांबराचं, पॉलिश केल्यासारखं लावलंय, ब्रश केल्यासारखं.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
तुम्ही थिकनेस थिकनेस तुम्ही घ्या ना, थिकनेस एस क्यू एम घेतलेला असतो.
असला घाणेरडा रोड केला या माणसाने इथे. हा कशाचा थिकनेस घेतोय? आणि ह्या माणसाला तर तपासणीला पाठवूच नका मुळात तुम्ही.
नाही, हे जातील ना.
नाही, ह्यांच्यावर पण तक्रार आहे आमची, तुम्ही तुमच्या सेक्शनच्या दुसऱ्या माणसाला पाठवा, त्याला सगळं बघायला लावा.
ठीक
आणि ह्यांच्यावर जर साहेब कारवाई नाही झाली तर तुम्हाला माहित नाही, मी शे पाचशे लोक आणून इथं गोंधळ घालीन. आणि साहेब ताप होतो या गोष्टीचा, कारण शेवटी तुम्ही एक्झिक्युटिव्ह म्हणून तुमची पण काही ना काही ह्याच्यामध्ये पाच टक्के दहा टक्के जबाबदारी तुमची पण येणार आहे.
आहे ना, आहे ना, काय बरोबर आहे.
हा, त्यामुळे जर कारवाई नाही झाली तर बाकी तुमचं पण अवघड होईल याच्यामध्ये. सगळा तमाशा लावला इथं. हे पैसे खाताना का लाज वाटत आहे, डांबर खाता काय इथलं?
हे बघा तुम्ही आज,
अरे आमच्या लोकांना परत पैसे मिळणार आहेत का? साडेतीन कोटी रुपये तुम्ही टाकले त्याच्यावर, दोन कोटीचे अडीच कोटीचे बिलं काढले असतील.
अरे त्या पीएम जसवायचं काम आहे, त्या पीएम जसवायच्या कामामध्ये काम करताना पीएम जसवायच्या नावासारखं करा, त्याच्यामध्ये तुम्ही
हा? प्रधानमंत्र्यांनी नाव दिलंय. हा?
बरं, ह्याचं डीएसआर इतरांपेक्षा चांगलं आहे तुमचे डीएसआर, झेडपी पेक्षा चांगला डीएसआर आहे तुमचा.
नाही, ते तुम्हाला सांगितलं होतं, आता जाऊ दे, तो आताचा विषय नाही, पण ते कामाचा विषय आहे.
काय जरा फालतूगिरी लावली ही. हा?
हे कसं आहे की एकदा डी एस आरचा जो आहे ऍक्सेप्ट झालेला आहे, तर तुम्ही जे आहे ते आत्ताच्या आत्ता जायचं भंडारी साहेब तुम्ही आणि सगळे लांबे जे आहेत ते मार्क करून घ्यायच्या लांब्या आणि रुंद्या आणि त्याचा रिपोर्ट करा. आणि ते काय करायला लागणार आहे त्याच्याबद्दल मी पण येतो, तुम्ही मला रिपोर्ट करा अगोदर, मी येतो स्वतः बघतो आणि त्यांना सांगतो.
पण तुम्ही दुसऱ्यांना पाठवतो म्हणला ना?
नाही, त्यांच्याबरोबर दुसरा देतो, हे झालं की त्यांच्याबरोबर एक दुसरा जे ठीक आहे, चालेल.
हा तर माणूस बिलकुल नको साहेब. यांचं जर कारणे दाखवा नोटीस दाखवून यांच्यावर कारवाई नाही झाली तर बाकी मी साहेब गोंधळ घालेन. मी तुम्हाला आत्ताच सांगतो, हे सगळे प्रकार त्वरित थांबले पाहिजेत. हे एवढा प्रकार सहन होणार नाही साहेब. हे काय आहे? हा, पहिल्या पावसातलं का? अजून पाऊस झालाही नाही.
बसा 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 की बसा.
हा, अजून पाऊस झालेला नाही. नको साहेब बसायला.
आहे नाही करू, नाही नाही ते करू आपण, ते करू.
तुम्ही यांना घ्या, यांच्यावर काय असेल ऍक्शन याच्यावरती. आलो मी हात धुवून. हात धुवायला आहे का जागा कुठं?
आहे वॉश बेसिन आहे.
मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख सातारा. माझ्यासोबत सातारा तालुक्याचे सातारा तालुका प्रमुख सागर रायते, आमचे उपजिल्हा समन्वयक प्रशांत शेळके, तालुका समन्वयक हरी पवार, शहर समन्वयक इम्रान बागवान आणि उपशहर प्रमुख अजित काळेल. आम्ही आत्ता सातारा तालुक्यातल्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत झालेल्या नुकत्याच झालेल्या कामावरती भेट द्यायला आलो होतो. इकडं हा रस्ता आष्टे फाट्यापासून सुरू होतो आणि रायगडपर्यंत संपतो असं त्या बोर्डावरती नाव लिहिलेलं आहे. एकूण साडेसहा किलोमीटरचं अंतर दाखवणारा हा रस्ता आहे. प्रत्यक्षात किती केला आहे किंवा त्याची किती एमबी काढली हा पार्टच नंतर बघू आपण, त्याच्या खोलात आपण जाणारच आहोत की नक्की काम कशा पद्धतीचं झालंय हे बघायला आलो होतो. आता तुम्ही आमच्या मागे बघू शकता, या ठिकाणी दोन महिन्यात झालेल्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाची अवस्था नक्की काय झालेली आहे तुम्ही बघू शकता. शेकडो खड्डे पडलेले आहेत, डांबर धुवून गेलेले आहे, पहिल्याच पावसात डांबर धुवून गेलेले आहे, चाऱ्या खचलेल्या आहेत, साईड पट्टीमध्ये मुरमाच्या नावाखाली माती घातलेली आहे, लुटालूट, अक्षरशः लुटालूट चाललेली आहे. या संदर्भात काल आम्ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे जे कार्यकारी अभियंता आहेत देसाई साहेब यांना संपर्क केला होता. त्यांना आम्ही स्वतः सांगितलं होतं की साहेब, आम्ही जाऊन साईटवरती तपासण्या करण्यापेक्षा तुम्ही आमच्यासोबत चला, तुमचे प्रतिनिधी आमच्यासोबत द्या, आपण साईटवर जाऊ. लाखो कोट्यावधी रुपये, तीनशे बावन्न लाख रुपये म्हणजे साडेतीन कोटी रुपयाचा हा रस्ता आहे. या रस्त्यावरती तुम्ही बघू शकता सगळा रस्ता पाण्यात गेलेला आहे. मग कशासाठी रस्ते करायचे? एवढे कोट्यावधी रुपये लोक टॅक्स भरतात, प्रामाणिकपणे टॅक्सेशन भरतात, सर्वसामान्य माणूस घेणारे प्रत्येक वस्तूतून टॅक्स सरकारला जातोय, त्याच्यातून हे रस्ते केले जात आहेत आणि ह्या रस्त्यांची अवस्था आपल्या समोर आहे. एवढा सगळा रस्ता हा पाण्यात गेलेला आहे, अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे, अत्यंत निकृष्ट. याची कुठेही डांबराची थिकनेस प्रॉपर नाही, याच्या कुठलाही भरावा प्रॉपर केलेला नाही, याचा भरावा प्रॉपर भरलाच गेलेला नाही आणि त्याच्यामुळे हे डांबर असं खचत गेलेलं आहे सगळं. तुम्ही बघता या ठिकाणी स्पष्ट दिसतंय तुम्हाला, त्याच्यात खडी किती आहे, माती किती आहे, त्याच्यात डांबर किती आहे, काय सगळं तुमच्या समोरच आहे. अशा ठेकेदारांना चाप बसणार आहे की नाही? लोकप्रतिनिधी या नक्की भागात करतात काय? हे सगळे कॉन्ट्रॅक्टर त्यांच्याशी संबंधित आहेत का?
या गोष्टीचा सुद्धा तपास व्हायला पाहिजे. यांना कोण पाठीशी घालतंय? लोकप्रतिनिधींना पाठीशी घालणारी माणसं नक्की आहेत कोण? या सगळ्याची चौकशी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत शिवसेना गप्प बसणार नाही. आम्ही इथलं डांबर, इथला सगळी माती ही गाडीत घालणार आणि याच्यानंतर हीच सगळी माती हे सगळं आम्ही नेऊन कार्यकारी अभियंता यांच्या टेबलवरती हे सगळं मटेरियल मांडणार आहे आणि अशा पद्धतीचं आंदोलन केल्याशिवाय प्रशासनाला जाग येणार नाही याची आम्हाला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.